सम्राट चौक ते जुना कारंबा नाका हा रस्ता ST वाहतुकीमुळे खराब झाला असून तो नव्याने करण्यात यावा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा आनंद चंदनशिवे यांनी दिला आहे.
सम्राट चौक ते जुना कारंबा नाका या साईडला वाहतूक वळवल्यामुळं रस्त्याच्या कडेला जड वाहतूक प्रचंड प्रमाणात होत असल्यानं सदरच्या रस्त्याचं मजबूतीकरण करण्यात आलेलं नसल्यानं हा रस्ता आता कमकुवत झालाय. ST महामंडळाच्या प्रचंड वाहतुकीमुळं या रस्त्याची ड्रेनेज लाईन सातत्यानं फुटते आहे. शिवाय हा रस्ता अत्यंत खराब झाल्यामुळं इथं अपघाताचं प्रमाण देखील वाढलं आहे. दरम्यान महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी या रस्त्याची पाहणी केली. यानंतर बोलताना पालिकेतील माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी सम्राट चौक ते जुना कारंबा नाका हा रस्ता नव्यानं करण्यात यावा, अन्यथा ST वाहतूक बंद करण्याचा इशारा दिला.
तो रस्ता खचत चाललेला आहे, कारण का रस्ता नवीन करणं गरजेचं आहे. तुम्हाला पर्याय वाहतूक जायला रस्ता आम्ही देऊ, परंतु त्या ठिकाणी नव्यानं रस्ता करणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून आम्ही आज त्या भागातल्या सर्व व्यापारी तरुण मित्रांना त्या ठिकाणी घेऊन आम्ही सर्व रस्त्याची पाहणी केलेली आहे. मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगणार आहे, तो रस्ता सम्राट चौक ते जुना कारंबा नाका, बलदावा कॉर्नर ते अम्बेसिडर हॉटेल हा रस्ता लवकरात लवकर करणे गरजेचं आहे. तसं न केल्यास सर्व त्या भागातल्या नागरिकांना घेऊन आम्हाला एसटी वाहतूक त्या तिथनं बंद करा म्हणून आम्हाला या ठिकाणी आंदोलन करावं लागेल, असा इशारा मी आपल्या माध्यमातून देत आहे.